आहे. जशी तुमची धगधगता इथली ही कोणाच्या तरी कानापर्यंत गेलेली आहे, तसाच तुमचा आवाज सुद्धा तिथपर्यंत जाऊन भगवंताला प्रार्थना हेच आहे, तुमच्या हुंकार या आंदोलनातून आपल्या संख्येच्या बळावर उद्या आपला निर्णय झाला पाहिजे, यासाठीच आपण इथं जमलेले आहोत. आता सर्वांनी सांगितलेलं आहे, वाघ सरांनी सांगितलेलं आहे, करतारसिंग ठाकूर यांनी सांगितलेलं आहे की नेमकं काय पोझिशन सकाळपासून सुरू आहे. तर जे काही घडत आहे त्या सर्व गोष्टीचा साक्षीदार मी आहे आणि म्हणून खरोखरच मनातून एकच सांगावं वाटतं, या मातीची शपथ घेऊन सांगावं वाटतं की असे शिक्षण मंत्री होणे नाही. खरोखरच असे शिक्षण मंत्री होणे नाही की ज्यांना असं वाटतं की परत तुम्ही या आझाद मैदानचं तोंड सुद्धा पाहिलं नाही पाहिजे. ज्यांना असं वाटतं की 12 जुलैला जो काही निर्णय झालेला आहे त्याचं रूपांतर हे सुद्धा तुमच्या पगारामध्ये झालं पाहिजे, नुसतं जीआरच नाही. कारण की याच्या अगोदर सुद्धा असे अनेक जीआर निघाले, सर्वजण तुम्ही साक्षीदार आहात. आणि त्या जीआरचं रूपांतर, कारण की आम्ही प्रत्यक्षात हे घडामोडी घडतो बघतोय. म्हणजे आदरणीय शिक्षण मंत्र्यांनी प्रत्येक वेळेस सांगितलं की बाबांनो, मला असा तसा जीआर द्यायचा नाही रे, मला असा तसा जीआर तुमच्या हातात द्यायचा नाहीये. अरे त्या जीआरचं रूपांतर हे तुमच्या पगारामध्ये सुद्धा झालं पाहिजे, ही भूमिका आदरणीय शिक्षण मंत्र्यांची आहे. आणि म्हणून सकाळपासून कर्तव्यदक्ष आमदार जे नेहमी म्हणत असतो मी, ज्ञानेश्वर म्हात्रे सर, त्यांचं काम अख्खा महाराष्ट्र बघतोय आणि ते नुसतं आता कोकणचेच राहिलेले नाही आहेत, अख्ख्या महाराष्ट्राचे झालेले आहेत. सतत भिंगरी पायाला, सतत भिंगरी पायाला, फक्त काय तुमचे आमचे प्रश्न सुटले पाहिजे. त्यानंतर त्यांना सोबत सोबतीला हातात हात आणि खांद्याला खांदा लावून तुमच्या आमच्या प्रश्नासाठी झटणारे तुकाराम भाऊ शिंदे आणि आम्ही त्यांची भिंगरीसारखे पाय भाऊ साहेब भाऊ साहेब असं करणारे का उद्याच आपला कॅबिनेटला निर्णय झालाच पाहिजे या भूमिकेतून.